नकोसं झालंय, नकोसं झालंय, सारं काही गढूळलंय. वर्तमानपत्र उघडावं वाटत नाही, बातम्या पाहवत नाहीत. प्रचंड मोठे अपघात, शेकड्यातली जीवितहानी, धार्मिक तेढ, दगडफेक, जाळपोळ, तरुणींची हत्या, निर्घृणपणे घातलेले शरीरावरचे घाव, माणुसकीच संपले जणू, क्रूरतेचा गाठलेला कळस, कोण कोणावर थुंकतोय काय, सतत खंजीर खुपसण्याची, पाठीत वार करण्याची, बदल्याची, धडा शिकवण्याची भाषा. इच्छाही कसल्या तर पाडा, संपवा, मातीत मिळवा. पाणीसाठा संपलाय, धरणं आटली आहेत, पिकाची नासाडी होतीये, दूध, टोमॅटो रस्त्यावर येत आहेत. मल्लांची कुस्ती पिळवणुकीशी, वैज्ञानिक गजाआड. डोळेझाक, दुर्लक्ष तरी कशा कशाकडे करायचं? खरंच नकोसं झालंय, नकोसं झालंय. सारं काही गढूळलंय. वर्तमानपत्र उघडावे वाटत नाहीत, बातम्या पाहवत नाहीत. नकोसं झालंय, नकोसं झालंय. सारं सारं सारंच नकोसं झालंय. ही कविता होती अनंत गद्रे यांची, नकोसं झालंय.